आपण पाहत आहात T-BALAJI.
आज भारतातील 90% नागरिक डायबिटीस नसतानाही मधुमेहाचे उपचार घेत आहेत. याकरिता गुरुवारी दिनांक 15 फेब्रुवारी 2024 या रोजी दुपारी ठीक 3:30 वाजता रक्तातील वाढलेल्या साखरेला डायबिटीस समजू नका या विषयावर द्वारकाधीश मंदिर, विजापूर रोड, सोलापूर 4 येथे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ, भारत गौरव अवॉर्ड फ्रान्स सिनेट द्वारा सन्मानित व बेस्ट सायंटिस्ट अवॉर्ड लंडन पार्लमेंटद्वारा सन्मानित विश्वप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार, PhD DLitt यांचे प्रथमच सोलापूर शहरात या विषयावर सखोल मार्गदर्शन होणार आहे. तरी सोलापूर शहरातील मान्यवर नागरिकांनी या सुवर्ण संधीचा अवश्य फायदा घ्यावा व कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहन श्री नानासाहेब साठे, Mind NLP and wellness coach यांनी केले आहे.
प्री डायबिटीस, तुम्हाला डायबिटीस होऊ शकतो, डायबिटीस नाही. तुम्ही जर तुमचं खानपान बदललं, तुमच्या जीवनामध्ये 33% प्रोटीन घेतले, 33% कार्बोहायड्रेट घेतले, 33% फॅट घेतलं तर आणि थोडं व्यायाम केला आणि सगळ्यात महत्त्वाचं तणावमुक्त जीवन जगलं, चेहरा हास्य ठेवलं, तर तुम्ही त्यांना 100% बाहेर येऊ शकता. आणि गोळ्या हा त्याच्यावर शेवटचा उपयोग आहे. गोळ्या घेऊन ते असं की तुम्ही आयुष्यात बरं होऊ शकत नाही किंवा ते शरीरात साईड इफेक्ट होतात तुम्हाला. जर तुम्ही आणि सर, आपल्या किचनमध्ये सगळं आहे, तुमच्या आहारामध्ये सगळं आहे. जर तुम्ही आहार व्यवस्थित घेतला, तुमचा वेळ असेल, तुम्ही तुमचं सराउंडिंग बदललं, तर निश्चित तुम्ही त्यातनं माघार येऊ शकता असं मला वाटतं.
आपण पाहत आहात.